बेगीन रस्ते करून दिवचा हंगा डांबरचोच रस्ता असा पण सगळ्या रस्त्याक वडले वडले फोडार पडलेले असा सगळ्या जे वय दामोर असा तो सगळं व्हावून गेल्लो असा स्कूटर सुद्धा चला रस्तो जो असा लायकीचं ना पळ शकता आणि चढाव असल्या कारणान जो गाडी चढतात त्यो स्लीप जाऊन खरी परत फाटी येतात तर हतू अँबुलस वचची परिस्थिती कशी शकता ती वयर बसला आसलो मरे फोन कर बसला कोणा करण्याकडे नंबर काढून गेला फोन करू लागलो एक कॉल कोणा केल्या तेणी ते केले अशें खुर्च्या बसपाल ते जालें त्याका तसो खुर्च्या बसलो ते कोण तिघाली त्या धरलो धरून बागपा गेलो सकाळ घरा तर हांव एक म्हणजे आमबाला इगा हाडल या घरा हाडल तें ते कितें आम्ही वर्या म्हणून आले मी असे करतो कार्बट घेत म्हणजे वर्या पण आले बे च भे तयार झाले तसं उभारला चादरांनी काजर व्हायला अँबुलन पहिले हँबुलनसा फोन बांधलो ते म्हणजे सकाळी हाडा सकाळी राहत काजरा व्हाला एक वर लागली वरपाल चादरा घालून राहिलो स्टत धरला परत खाटत धरलं चल थीत गेले ती रस्त्या लाल तो चढ पर्यंत पावलो की तर चेक केल्या म्हणून म्हणप आणि अर्धवर पहिले जे पण जाते बरोबर तुमच्या तो अर्धवार पहिली अँबुलन्स ये वाचताल तेच सांगा कल्ला रोड ना एक साधारण रोड केले ते पिड्या झाल्या तीन वर्ष झाली आम्ही गरमेंटाकडे डिमांड करीत असा की बाबा या रोडा लागून ह्या लोकां त्रास भुरग्यांक बायलांक ब नेण्ट्यां सगळ्या लोकां अशी त्रास जाता कडेन मागता आम्ही किती पाटी झाले आम्ही सरकारा कडेन मागता मागता की बाबा मातसो एक रस्तो करून या लोकां लोका लोका, एक उपकार करून दि शाळे भुरग्यांक शाळे भुरग्यांक स्कुला वसपास सगल्या जाऊ जे थं प्रायमरी स्कूल असा त्या टीचरां सा सा उदो, उदो ते ते तीना, तीना भर सन येऊ खूप त्रास जाता पावसा भरग्यांक त्या रस्त्यान वचप उद उद येता त्या रस्ते वाहून वतात त्यांना त्यांना लोकां भरग्यांक बी बरे त्रास जाता चलत वचप सकाळ स गेले जे भरगी रातची एक तिनांक दनपारची तिनांक घर पावता ते भरगीं सो अशे करून त्यांक बरे त्रास जाता आणि एक समज कोण बरं ना जो जे त्या मनशा अशे हाल काढप पडटा खूप त्रास जातात पहिरच एक हा न्यूज हे घडले असा पैर पांक पांक गावकर म्हणून तो तसंच रस्ता नाणात असंच ना, गा, त्या गावात गाडी वतना काय ना एबुलंस ना एम्बुलंस हंगा नोट्यानं थंड रावता त्याच्या पुढे काही वचं रोड ना म्हणून ते वतन करून रावता सो त्याच्या चादरां घालून रातचं त्यांच्या पडली काढून हाडला पण तो गाड्या पावतो म्हणल्यावर मला दिसता सोपलो एक मला दिसतं एक दहा पंधरा मिनट तरी तो वयर गाडी पावलेली जाऊ एक फुडी पावलेलो जे बाय चान्स किती जाऊ शकता आलेले असे दिसतं मला किया गाडी नसले कारण चढ हे झाले आज तसंच एक बैल मनीस जाऊ कोण एक बर ना जण पडलो जाणट नेणट एक प्रेग्नेंट बैल किती झाली झाले तिकाही अशी रातची किती झाली झाल्या ती लोक भरपूर त्रास जाता त्याक लागून हे कडेन मागता एक ह्या जातील गरजेचे मेन हो करून लोकां लोकां फुडें तुम्ही अशें म्हाका दिसता आनी आणि हांव साम सुभाष कडेन विनंती करता की तुम्ही खंच्या परिस्थितीत किती करून जाल्यार व रस्तो एक मात्र लोकां फुडें पवयाय आणि या लोकां मी समाधान करिफिकल्टी जी किती असा कि ते मला समजून तो रस्ते एक लोकां करून ह्या भुरग्यांच्या जाण्ट्यांचं एक बरं तुम्ही नाव मिळून दिय आणि जरी तो रस् तुम्ही करून दिला हे लोक तुले मे बरं नाव घेतले तसेच तुमची नाव वाढयतले तुम्ही हे नाव वाढवून घे आणि आन रस्तो लोकां लोकपर्यंत पाहया मे बरं करून <padu> दिया या सकाळी चारां उठ्ठ मरे एक भरग्याक आम्ही साडेस पोवप वयता साडे संक पाव वयता हो परत सांजे मागीर साडे वयता परत साडे सातांत घर पावता आतां रस्तो जर सारख असं वसं नक असले न सयकली सारखी झाल्यास वसं नक असलेले स्कुटरीना मॉटरसयकली कायच ये बरं ना गाडी सुद्दां येवपाक कसतात कोण घालना गाडी पळय हे कर वडले फोंडारे पडले आहात आणि कोण कसे म्हणून वरता ते भरग्यांनी हाडल आणि वाटे चोलान धाडपा म्हणजे गैे येता दुकर येता वाग येता तेक लागून ती भुरगीं बिता परत सांजे आमके हाडोक पडता सकाळी पावोवपाक आणि परत सांजे हाडपाक आमगे त्या कोता दिसता पय आमकां काम करू मेळना काय करू मेळना पोर एकटो बसले कडेन हे जालो आम तांबळे घालून गुटलान तेंक तेका वरता वाटेक तितली लोक आसा व्हडलो मनीस तो तेक वाटे त्याक वा तो वाटे हे झालं पण ते गाडी आपल्या ती गाडी वयर म्हण सांगू लागलं ते जायना म्हण सांगू लागलं ते मागी वरता वरता वाटे हे झालं कांबळे घालून वेल आम्ही या करून पण मा कोण एक मनीस हे करना तुम तुमच्यानी रस्ता करून जायना जे आता आमका हेलिकॉप्टर हॅलिकॉप्टर धाडा पण आम वयता उडवून आणि खरी हे करता आता हा सुद्धा नाही खबर ना हे ना आता कांबळे घालपा इतली वेळ ये पण कोण वरता आस कोण हिंगा एक कोण गाडी आपयल्या सुद्दां आपयल्या सदांच येयना ते रस्त्याक घालना न्हू कोणच आनी कशें वचपाचें हें केल्या सुद्दां न्हू म्हाज्यान जायना तुज्यान जायना हांव पडटा तूं पडटा अशें म्हण लोक म्हणटा आनी आतां ह्या गोवोरमेंटान आमकां एक रस्तो करून दिवपाचो करून वयर म्हाजे काका हार्ट एटॅक येवन तो एक्सपायर घालून तो सांजे वयर बसलो आसतना तेका हार्ट एटॅक येलें मागीर आमी एम्बुलंसाक कॉल केलो बेग बेगीन अशें अशें हांगा सिरियस अशें अशें आहा माग अँबुलस म्हणपा लागली आम्ही वयर रस्त्या घालणार ते आपण नाण्याकोटणा राहतो म्हणपा लागली तुम्ही का मी सिरियस असला म्हणताना आमच्या ऑप्शन काय नाल ते जात तितले फ जात तितले आम्ही घेतली चादरां घातलो आणि जात फास्ट फास्टॅग घेऊन गेले आम्ही वताना पाये आप्पल आलेली ना काय ना किती किती करून तर ते जीव भरल्यापूर झालं आम्ही जात तितले बेगीन पावपा ट्राय केले पाया चप्पल ना काय ना तुम्ही पोवू शकता माझ्या पायं सुद्धा अजून फातूर भरलो हा अशा ते जात तितले एक वरा भितर पावयलो चलत व्हल तेका आमी गाडयेन तेन्ना आमकां पण लागली तो ना म्हणून अर्द वर पहिली जापली आम खुय जर की होप असतो म्हणून आम्ही आमचे कडेन फास्ट व्हले जर आसलो जाल्यार म्हाका दिसता मागीर काका आयज आमचे बरोबर हांव हा कडेन इतलेंच सांगूंक सोदता जाता तितले बेगीन हो रस्तो कर ना भुरग्यांक हांगा त्रास या जाटेल्याक त्रास हे सदां लोक हे आहात ते येतो वसपचे इतरात प्लीज हांव पाय पडून तुमकां मागता वा जात तितले बेगीन रस्त करून दिवचो आमकां